नमस्कार. तर पुन्हा क कबुतराचा विषय आला आहे. आपलं कबूतर. आता आपण कबूतरखाना जो होता मुंबईत दादरला तो बंद केला. त्याच्यानंतर हालचाली मात्र जोरात सुरू आहेत. तुम्हाला माहिती आहे, बोरिवलीत संजय गांधी उद्यान आहे. तर संजय गांधी उद्यानाच्या परिसरात आता एक मोठा कबूतरखाना बांधला आहे आणि तिथे आता कबुतरांसाठी दाणे घालणार आहेत. तेवढंच नाही तर आता जी समिती स्थापन केली होती पालिकेने, कशाला समिती स्थापन केली होती तर कबुतरांना खाणं घालावं की नाही घालावं, त्यांना एका ठिकाणी खाणं घालावं की नाही घालावं, त्यांना जर खाणं घालायचं असेल तर मग मुंबईत कुठे कुठे त्यांच्यासाठी कबूतरखाने सुरू करावेत, इत्यादी इत्यादी इत्यादी. तर ही बारा सदस्य समिती होती. काल परवा आता असं झालंय की त्या समितीत आणखीन दोन सदस्यचा समावेश केलाय. एक जो सदस्य आहे तो वाईल्ड लाईफशी संबंधित आहे आणि एक जो सदस्य आहे ते डॉक्टर आहेत. मला आता कळत नाही की कबुतरांचा आणि वाईल्ड लाईफचा काय संबंध आहे. कबुतर कबूतर हे पाळीव माणसांच्या समवेत राहणारा पक्षी आहे. वाईल्ड लाईफशी त्याचा काय संबंध आहे मला अजिबातच कळत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला हे कळत नाही आहे की कबुतरांसाठी एवढा आटापिटा का करतायत. म्हणजे कबूतरखाने स्थापन करावेत की नाही, कबुतरांना खाणं घालावे की नाही, हे सगळे जे विषय आहेत ते हे विषय कशाच्या आधारे आलेत? कुठल्या तरी एका धर्माला कबूतर ह्या प्राणी, I mean हा पक्षी हा अत्यंत विशेष वाटतो म्हणून त्या समाजासाठी ह्या कबूतर पालनाचा हा उद्योग सुरू केलाय का? कारण इतके दिवस आम्ही कबूतर आकाशात उडताना बघत होतो, धान्य खात होते ते कबूतर आणि ते व्यवस्थित वागत होते. प्रश्न असा आहे की आता कबूतरखाने कशासाठी उपयोग कशासाठी हे सुरू करतायत? पहिला प्रश्न माझा असा आहे की कबूतर मरायला लागली आहेत का, याचा आम्हाला अहवाल पाहिजे की आता असं काहीतरी घडलंय का की कबूतर मरायला लागली आहेत. दुसरा अहवाल मला असा पाहिजे की कबुतरं मरून आता कबुतरांची संख्या खूपच जास्त घटली आहे, म्हणजे आता कबुतरांना एंडेंजर्ड स्पीशीजमध्ये घालायचं अशी वेळ आली आहे का, त्यामुळे तुम्ही कबुतरांचं पालन सुरू करताय का? आणि या दोन्ही गोष्टी जर नसतील तर ह्या कबुतरांचं पालन कशासाठी करताय? कुठल्या तरी एका धर्मातील म्हणजे जैन धर्मातील लोकांना कबुतरांचं पालन करायचं आहे त्यांच्या धर्मानुसार, म्हणून पालिका तुमचा आणि माझा कराचा पैसा त्याच्यासाठी घालणार आहे का? कबूतरखाने उभारणार, मग पालिका त्यांना दाणे घालणार, मग पालिका त्याची स्वच्छता ठेवणार आणि हा सगळा खर्च जो आहे तो तुमच्या आणि माझ्या पैशातून करणार आहे. हे धर्माच्या आधारावरती हा निर्णय घेतलाय का कबूतर नामशेष व्हायला लागले म्हणून घेतलाय की कबूतर मरून पडायला लागले म्हणून घेतलाय? आणि या समितीत वाईल्ड लाईफची लोकं का आहेत, हे माझे प्रश्न आहेत. जर एखाद्या धर्माला कबूतर पाळायचं आहे म्हणून हा निर्णय घेतला असेल तर माझी पण एक विनंती आहे. माझी अशी विनंती आहे की कावळ्यासाठी पण आपण अशी ठिकाणं केली पाहिजेत की जिथे त्यांना खायला घालता येईल. आत्ता आपल्याला पितृपक्ष सुरू आहे आणि आम्ही हिंदू धर्म कावळ्या हे आपला एक पितरांचं एक प्रतीक मानतो आणि म्हणून आमच्या याला कावळा शिवला की आम्ही पितरांनी जेवलं असं आम्ही समजतो. त्यामुळे कावळा हा आमच्या धर्मानुसार अतिशय पवित्र आहे.
आणि त्यामुळे कावळ्याचं जसं कबुतरांना तुम्ही मानता तुमच्या धर्मानुसार, आणि म्हणून पालिका आता करणार आहे धर्माच्या आधारे कबुतरांचं पालन करणार आहे, तसं माझी अशी फार इच्छा आहे की कावळ्यांसाठी पण हे करावं. आणि कावळ्यांना मांस मच्छी मटण आवडतं, त्यामुळे हे मांस मच्छी मटण कावळ्यांना घालण्याची पालिकेने सोय करावी. कबूतर खाने जसे आहेत तसे कावळे खाने सुरू करावेत. आणि या कबुतरांना जो दाणा दिला जातो तो आमच्या मुंबईमध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचा असा दाणा दिला जातो, त्याला कबूतर दाणा म्हणतात. आणि ते कबूतर दाण्याची पाकिटं सगळीकडे मिळतात. म्हणजे धर्म म्हणून हे जे कबुतरांना खायला घालतात ते सुद्धा निकृष्ट प्रकारचा एक दाणा मिळतो जो स्वस्तात मिळतो आणि तो यांना खायला घातला जातो. तसं आमच्या मुंबईमध्ये कावळ्यांना खायला घालायला हेच हे जे दान धर्म पक्षी प्रेमी वगैरे आहेत ना, त्यांच्यासाठी एक कौवा गाठिया मिळते. कौवा गाठिया म्हणजे काय, आपण जे गाठिया खातो त्याचा अत्यंत निकृष्ट प्रकार मिळतो, स्वस्तात मिळतो. त्याच्यावरती त्या पाकिटावर कौवा गाठिया असं लिहिलेलं असतं आणि ते कौवा गाठिया या कावळ्यांना घालतात. म्हणजे धर्मात सुद्धा हे प्रकार सुरू आहेत की स्वस्तातलं घालायचं, त्यातल्या त्यात आपल्याला जास्त खर्च नको. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की कबुतरांना जे तुम्ही खाणं घालताय ते जर धर्माच्या नावाखाली घालत असाल तर माझी मागणी आहे की कावळ्यांना पण घातलं पाहिजे. आता कावळ्यांसाठी पण कावळा कावळा खाना सुरू करा तुम्ही. आणि तिसरी गोष्ट, आणखीन एक माझी मागणी, ती म्हणजे चिमण्यांना पण घाला. कारण कसं आहे ना, आमच्या भावनिक अगदी म्हणजे भावना आमच्या चिमणीशी जोडलेल्या आहेत. आम्ही लहानपणापासून चिमणीला चिवताई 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 म्हणतो. त्यामुळे आमच्या या भावना ज्या आहेत लहानपणापासून ज्या चिमणीशी जोडलेल्या आहेत त्या आमच्या चिवताईला पण खायला घातलं पाहिजे. पालिका जर आमचा कराचा पैसा जो आम्ही कर भरतो तो आम्ही पालिकेला देतो, कारण पालिकेने काही काही सुविधा आम्हाला पुरवल्या पाहिजेत ज्याच्यामुळे आमचं जीवन सुसह्य होईल. तो हा आमचा पैसा जर कबुतरांना खायला घालण्यासाठी देणार असतील, कबूतरखाने साफ करण्यासाठी हा खर्च करणार असतील, तर मग कावळ्यांसाठी कावळा खाना पण करा. आणि आमची जी चिवताई आहे ज्याच्याशी आमचं खूप भावनिक नातं आहे त्या चिवताईसाठी पण करा खाण्यासाठी. कारण काय, फक्त कबुतरं वाढता कामा नयेत, कावळेही वाढले पाहिजे, कावळ्यांची संख्या आणि चिमण्यांची संख्याही वाढली पाहिजे. मुळात कबूतर नामशेष होत नाहीये, कबुतराला कुठलाही धोका नाहीये, कबूतर आरामात जगतायत, त्यांच्यासाठी कबूतरखाने तयार करण्याची गरज नाही. आणि जर हे कबूतरखाने धर्माच्या नावाखाली तुम्ही करत असाल तर मला कावळाखाना पण पाहिजे आणि चिमणीसाठी पण पाहिजे, ही माझी मागणी आहे. तुम्ही समित्या नेमल्यात ना, बारा जणांची समिती नेमली आहे, आता त्याची चौदा जण केली, कशाला समिती नेमली आहेच कशाला?
पालिकेने कबुतरांना खायला घालण्याचं काहीही काम नाही. माझा सक्त विरोध आहे या गोष्टीला. हे बंद करा हे फालतूपणा. आणि हे बंद करणार नसाल तर प्रत्येक धर्माचं ठेवा. मग मला वाटतं पारशी लोकांना पण विचारा, त्यांना गिधाडं खूप महत्वाची असतात आणि गिधाडं खरंच नामशेष होत आहेत. सो गिधाडांचं संवर्धन झालं पाहिजे आणि त्यांची संख्या वाढवलं पाहिजे ना, त्याच्यासाठी गिधाडखाने पण सुरू करा तुम्ही. आणि हे सगळं करा, नाही तर फालतूपणा बंद करा, ही माझी मागणी.